तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Pandurang कृपा भारूड मंडळाच्या नाट्यप्रयोगाला अद्भुत गर्दी. महाराष्ट्राच्या समृद्ध लोककला परंपरेतील भारूड या सशक्त कलाप्रकाराला आधुनिक सामाजिक जाणीवांची जोड देत देऊळगाव माळीमध्ये श्री पांडुरंग कृपा भारूड भजनी मंडळाने "लग्नाची केली घाई अन जीव गेला बाई" हे कौटुंबिक हास्य विनोदी नाटक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सादर करून वैचारिक मंथन घडवलं. पांडुरंग संस्थान येथील रंगमंदिरासमोर आयोजित या प्रयोगाला रसिकांनी उच्चांक गर्दी करत हाऊसफुलचा मानदंड प्रस्थापित केला. श्री पांडुरंग कृपा नवदुर्गा उत्सव मंडळाने आयोजित केलेल्या या नाट्यकृतीतून मनोरंजन आणि प्रबोधनाचा दुर्मिळ संगम साधण्यात आला. ज्वलंत विषयांवरील प्रखर भाष्य हे नाटक केवळ विदूषकी पात्रातील करमणूक नव्हते, तर ते माणुसकीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या ज्वलंत सामाजिक समस्यांचे कठोर चित्रण यामधून घडवण्यात आले. कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, बालविवाह, महिलांचा सासरी छळ प्रकरण, धनलोभाची लालसा आणि स्त्री हत्या यासारख्या विकृत प्रवृत्तींवर या नाटकाने मार्मिक टोला दिलाय. लोकपरंपरा आणि भारुडाच्या माध्यमातून करण्यात आलेले हे सडेतोड वैचारिक भाष्य प्रेक्षकांना हसवून आणि अंतर्मुखतेच्या वाटेवर घेऊन गेले. लोककलावंत जगन्नाथ चांगाडे यांच्या दिग्दर्शनात कलावंताचा जिवंत आविष्कार. दिग्दर्शक शाहीर जगन्नाथ चांगाडे, रवींद्र सुरुशे यांच्या कसलेल्या मार्गदर्शनाखाली या नाट्यकृतीचा जिवंत आणि प्रभावी आविष्कार रंगभूमीवर अवतरला. प्रत्येक कलावंताने आपली केवळ भूमिका साकारली नाही, तर ती जगून दाखवली. यामध्ये उत्कृष्ट भूमिका रवींद्र सुरुशे, दिगंबर भराड, मोहन मगर, योगेश मगर, देवाशिष वाघमारे आदी कलावंतांच्या सहज आणि प्रभावी अभिनयाने नाटकाला उंची प्राप्त झाली. तसेच शिवशंकर बडी यांनी सूत्रसंचालनाच्या माध्यमातून नाटकातील मध्यस्थीची भूमिका पार पाडत कथानकाची धार अधिक तीव्र केली. अनेक वर्षांनंतर सादर झालेल्या या प्रयोगाची सांस्कृतिक अनुभूती रसिकांसाठी अविस्मरणीय ठरली. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.